जळगाव शहरातील मेहरूण स्मशानभूमी सुविधांसाठी नागरिकांचे चितेवर बसून अनोखे आंदोलन. जळगाव शहरातील मेहरूण स्मशानभूमीमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी चितेवर सरणावर जिवंत बसून अनोखे आंदोलन केले. या आंदोलनात इलेक्ट्रिक शवदाहिनी, सभामंडप, अस्थि लॉकर, सुरक्षा रक्षक नियुक्ती तसेच परिसरातील प्रदूषण कमी करण्यासह अनेक मागण्या नागरिकांनी महानगरपालिकेकडे वारंवार केल्या होत्या. मात्र अनेक दिवस उलटूनही कोणतीही कार्यवाही न झाल्याने हे आंदोलन छेडण्यात आले. या आंदोलनाची माहिती मिळताच आमदार सुरेश भोळे यांनी संपर्क साधून मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळेस मोठ्या संख्येनं महिला आणि स्थानिक नागरिक सहभागी झाले होते.
जे आंदोलन चालू आहे आपला मशानभूमी संदर्भात मेहरूणमध्ये, तर मी या आंदोलनाला यांना संदीप भाऊ आणि गणेश भाऊला यांना सांगू इच्छितो की आपण या मशानभूमीचा एक कोटीचा प्रस्ताव माननीय पालकमंत्री यांच्याकडे डी पी डी सीच्या माध्यमातून दिलेला आहे आणि लवकरात लवकर तो मार्गी लागेल हे मी यांना आश्वासित करतो.
रामेश्वर कॉलनीतील सामाजिक कार्यकर्ते संदीप मांडोळे व गणेश पाटील यांनी आज प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मेहरू स्मशानभूमी येथे जे आंदोलन केलेलं आहे, त्या आंदोलनाला आमचा स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पाठिंबा देत आहोत. तसेच याच्या माध्यमातून प्रशासनाला आम्ही सांगू इच्छितो की ही स्मशानभूमी भूमीची झालेली बकाल अवस्था त्यांनी येथे येऊन बघावी व नागरिकांना, स्थानिक जे नागरिक आहे इथे रहिवासी महाजननगर, रामेश्वर कॉलनीतले, त्यांना जो धुराचा त्रास होत आहे याची दखल त्यांनी लवकरात लवकर घ्यावी व कामाला झालेली दिरंगाई, वर्षानुवर्षे पडलेला हा प्रस्ताव, त्या प्रस्तावावर लवकर यांनी मार्ग काढावा व जैन इरिगेशन यांच्या माध्यमातून जो प्रस्ताव आलेला आहे स्मशानभूमीच्या सुशोभीकरणाचा, त्याचा पाठपुरावा करून त्यांना विनंतीपर एक पत्र त्यांनी द्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे व कामाला लवकरात लवकर सुरुवात करावी ही मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Jalgaon.